गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया.
प्राणपणाने लढले मावळे, भरोसा ज्या राजावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्यांचे दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याचे दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याचे दगडावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, अष्टवदान जागृत, अष्ट प्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
शाहिस्ते खानाची बोटं कापली. खान आला तो थेट शिवाजीच्या पुण्यातील लाल महालात. तिथेच त्यानं आपला तळ ठोकला. महाराजांना लाल महालाची खडानखडा माहिती होतीच. अहो, सगळं बालपणच तिथे गेलं होतं ना. महाराजांनी खिडकीतून स्वयंपाकघरात प्रवेश केला. खान आपला शय्यागृहात घोरत पडला होता. आपल्या खोलीत प्रत्यक्ष काळ उभा आहे याची त्या बिचाऱ्याला कल्पना सुद्धा नव्हती.
एवढ्यात खाली आरडाओरडा ऐकू आला. खानाची झोपमोड झाली. काय झालं, कसला दंगा सुरू आहे म्हणून बघण्यासाठी खिडकीतून खाली पाहू लागला. त्यात इतक्यात खिडकीतून महाराज आत आले. तलवार उगारलेले महाराज दिसताच जीव वाचवण्यासाठी खानानं खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात महाराजांनी घाव घातला. खानाच्या हाताची बोटं तुटली. जीव वाचवण्यासाठी खान पळाला तो थेट जनान खान्यात बुरखा घालून लपून बसला. महाराजांनी करड्या स्वरात खानाला ठणकावलं, शिवाजी शिवाजी म्हणतात तो मीच. आज तुझ्यावर दया करतोय, पुन्हा गाठ पडली तर छाटून टाकीन. जीव प्यारा असेल तर पुन्हा सोडून निघून जा. खान खान आपला जीव वाचून पळून गेला.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने दरबारी पुस्ती बेगम. या नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सहितान, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
अन त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी.
करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला,
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलेत आला,
खान डौलत डुलत आला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहावी मान मान्याला, खान दहावी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा पडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर.
किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हो हरी हो हरी हो.
अहो काय सांगता नाईक?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम.